मंडळी, तुम्हाला टॅक्स रेजिम म्हणजे काय, जुना टॅक्स रेजिम आणि नवीन टॅक्स रेजिम यातला फरक काय, दोन्हीमध्ये जास्त फायदेशीर टॅक्स रेजिम कुठला हे माहिती नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण या तीन प्रश्नांची उत्तरं तर बघणार आहोतच, पण कुठला टॅक्स रेजिम जास्त फायदेशीर आहे हे व्यवस्थित समजून सुद्धा घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांना कुठला टॅक्स रेजिम निवडावा हे व्यवस्थित कळेल. मात्र त्यासाठी तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघणं आवश्यक आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, आधी आपण बघूया टॅक्स रेजिम म्हणजे काय. टॅक्स रेजिमचा मराठीत अर्थ करप्रणाली किंवा कररचना असा होतो. करदात्यांच्या उत्पन्नावर योग्य प्रकारे कर आकारणी व्हावी, जी करदाते आणि प्राप्तिकर विभाग दोघांसाठी सुद्धा सोयीची असावी, या उद्देशाने घालून दिलेले नियम म्हणजे टॅक्स रेजिम किंवा करप्रणाली. थोडक्यात आपण जेव्हा एखादी नोकरी किंवा व्यवसाय करून काही उत्पन्न मिळवतो त्यावर आपल्याला टॅक्स म्हणजे कर भरावा लागतो, त्याला income tax किंवा प्राप्तिकर असं म्हणतात. आता प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न वेगवेगळं असतं, त्यामुळे सगळ्यांना प्राप्तिकरासाठी एकच नियम लावून चालत नाही. त्यामुळे मग प्राप्तिकर खात्याने काही श्रेणी तयार केल्या ज्यांना टॅक्स स्लॅब असं म्हणतात. या टॅक्स स्लॅबमध्ये उत्पन्नाचे काही रेंज किंवा टप्पे ठरवण्यात आले, ज्यामध्ये ज्या करदात्यांचं उत्पन्न येत असेल त्यांनी तेवढ्या रकमेचा टॅक्स भरायचा असा नियम करण्यात आला. तर याच नियमांना करप्रणाली किंवा टॅक्स रेजिम असं म्हणतात. या टॅक्स रेजिमचा प्रमुख फायदा म्हणजे तुमचं उत्पन्न जेवढं कमी असेल तेवढं तुम्हाला टॅक्ससुद्धा कमी भरावा लागतो. याची माहिती आपण उदाहरणासकट या व्हिडिओमध्ये पुढे घेणारच आहोत. आता आपण बघूया जुना टॅक्स रेजिम आणि नवीन टॅक्स रेजिम म्हणजे काय. मंडळी, आपण टॅक्स रेजिम किंवा करप्रणाली म्हणजे काय हे बघितलं. यामध्ये जुनी आणि नवीन अशा दोन करप्रणाली आपल्याकडे आहेत. आपल्या प्राप्तिकर खात्याने एक एप्रिल एकोणीसशे बासष्टपासून करदात्यांना प्राप्तिकर भरण्यासाठी अनेक नियम तयार केले, ज्या अंतर्गत एक करप्रणाली लागू करण्यास सुरुवात झाली. दोन हजार वीसपर्यंत ही एकच करप्रणाली अस्तित्वात होती. मात्र दोन हजार वीसच्या अर्थसंकल्पात या करप्रणालीला पर्याय म्हणून एक अजून करप्रणाली सादर करण्यात आली. त्याला नवीन करप्रणाली असं म्हणतात आणि यापूर्वीच्या करप्रणालीला जुनी करप्रणाली असं नाव देण्यात आलं. या दोन्ही करप्रणालींमध्ये प्रमुख फरक नियमांचा आहे. जुन्या करप्रणालीमध्ये वेगवेगळ्या गुंतवणुकी, बचत योजना, भत्ते आणि काही खर्चांचा उपयोग करून आपल्याला प्राप्तिकरात बचत करता येते. यामध्ये पी पी एफ, पाच वर्षांची एफ डी, सुकन्या समृद्धी योजना अशा अनेक बचत योजना, करात सवलत मिळवून देणाऱ्या म्युच्युअल फंड योजना आणि एस आय पी अशा गुंतवणूक योजना, घर भाडे भत्ता, प्रवास भत्ता, जेवणाचा भत्ता असे भत्ते, हेल्थ इन्शुरन्सचा हप्ता, मुलांच्या शाळेची फी, गृहकर्ज किंवा होम लोन असे अनेक खर्चांचा समावेश होतो. त्यासाठी प्राप्तिकर खात्याने काही कलमं दिलेली आहेत. उदाहरणार्थ ऐंशी सी, ऐंशी डी, ऐंशी यू अशा प्रकारचे अनेक कलमं यामध्ये आहेत. नवीन करप्रणालीमध्ये मात्र अशा प्रकारच्या गुंतवणुकी, बचत योजना, भत्ते आणि खर्चाचा उपयोग प्राप्तिकरात बचत करण्यासाठी होत नाही, कारण प्राप्तिकर खात्याने प्राप्तिकरात बचत करण्यासाठी दिलेली ही कलमं नवीन करप्रणालीमध्ये चालतच नाहीत.
मात्र या नवीन करप्रणालीमध्ये सुद्धा प्राप्तिकर खात्याने वेळोवेळी सुधारणा करून करदात्यांना जास्तीत जास्त प्राप्तिकरात बचत करता येईल अशी सोय केलेली आहे. नुकत्याच सादर केलेल्या बजेटमध्ये स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढ, टॅक्स स्लॅबमध्ये बदल अशा प्रकारे नवीन करप्रणालीमध्ये करदात्यांना प्राप्तिकरात बचत करण्यासाठी वाव दिला आहे. मात्र दोन्ही करप्रणालीमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या वजावटी मिळतात ज्या सारख्याच आहेत. पहिली वजावट आहे स्टँडर्ड डिडक्शन आणि दुसरी वजावट म्हणजे एक प्रकारची सूट आहे ज्याला रिबेट असं म्हणतात. हा रिबेट आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत आपल्याला मिळतो. स्टँडर्ड डिडक्शन ही एक प्रकारची वजावट आहे जी करदात्यांना कुठल्याही खर्चाशिवाय तसंच बचतीशिवाय मिळते. स्टँडर्ड डिडक्शन जुन्या करप्रणालीमध्ये पन्नास हजार आणि नवीन करप्रणालीमध्ये आता नवीन नियमानुसार पंच्याहत्तर हजार रुपये मिळतं. आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत मिळणारा रिबेट ही करदात्यांना मिळणारी एक अतिरिक्त सूट आहे. या अंतर्गत जुन्या टॅक्स रेजिमसाठी करदात्यांचं उत्पन्न पाच लाखांपर्यंत असेल तर त्यावर लागू होणारा टॅक्स पूर्णपणे माफ केला जातो. हे उत्पन्न जुन्या टॅक्स रेजिमसाठी मिळणाऱ्या सर्व सवलती, वजावटी आणि भत्ते इत्यादी गोष्टी मूळ पगाराच्या रकमेतून वजा केल्यानंतर जी रक्कम उरते त्यावर लागू केला जाऊ शकतो. मात्र उत्पन्न जर पाच लाखांपेक्षा एक रुपया जरी जास्त असेल तर प्रत्येक टॅक्स स्लॅब गृहीत धरून त्याप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते आणि त्यानुसार प्राप्तिकर आपल्याला भरावा लागतो. नवीन टॅक्स रेजिमसाठी सुद्धा आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत मिळणारा रिबेट लागू होतो. मात्र नवीन टॅक्स रेजिमसाठी ही मर्यादा सात लाखांची आहे. म्हणजे सात लाखांपर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर त्यावर होणारा प्राप्तिकर पूर्णपणे माफ केला जातो. नवीन टॅक्स रेजिममध्ये अजून एक विशेष सवलत मिळते, त्याला marginal relief असं म्हणतात. यामध्ये जर तुमचं उत्पन्न सात लाखांपेक्षा थोडंसं जास्ती होत असेल तर तो जास्तीचा आकडा जेवढा जास्त असेल तेवढाच टॅक्स तुम्हाला भरावा लागतो. marginal relief या प्रकारची माहिती देणारा एक व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला आहे. त्याची लिंक आत्ता दिसणाऱ्या आय बटनमध्ये आणि कमेंट्समध्ये दिली आहे. तिचा वापर करून तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर आता आपण जुन्या आणि नवीन करप्रणालीचं टॅक्स स्लॅब बघूया आणि त्यानंतर आपण दोन्ही करप्रणालींचा उपयोग करून प्राप्तिकराचे आकडेमोड बघूया, ज्यामुळे कुठली करप्रणाली तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्हाला ठरवता येईल. आत्ता स्क्रीनवर जे टेबल दिसत आहे त्यामध्ये डावीकडे जुन्या करप्रणालीचे टॅक्स स्लॅब आहेत आणि उजवीकडे नवीन करप्रणालीचे टॅक्स स्लॅब आहेत. आता आपण जुन्या आणि नवीन टॅक्स स्लॅबची तुलना करणार आहोत. मंडळी, आत्ता स्क्रीनवर जुन्या करप्रणालीचे जे टॅक्स स्लॅब दिसत आहेत ते सामान्य करदाते म्हणजे साठ वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या करदात्यांसाठी लागू होतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी जुन्या करप्रणालीमध्ये वेगळे टॅक्स स्लॅब दिलेले आहेत, त्यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ लवकरच तयार करणार आहोत. तर जुन्या करप्रणालीनुसार तुमचं उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागत नाही. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त पण पाच लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला पाच टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. तुमचं उत्पन्न पाच लाखांपेक्षा जास्त पण दहा लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला वीस टक्के प्राप्तिकर भरावा लागतो आणि तुमचं उत्पन्न दहा लाखांपेक्षा सुद्धा जास्त असेल तर तुम्हाला तीस टक्के प्राप्तिकर भरावा लागतो.
आता बघूया नवीन टॅक्स रेजिमविषयी. नवीन टॅक्स रेजिममध्ये सर्व वयोगटांसाठी सारखेच टॅक्स स्लॅब आहेत. तसंच नवीन टॅक्स रेजिममध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये काही बदल केले गेले आहेत, त्यामुळे आपण ते बदललेले टॅक्स स्लॅबच आज बघणार आहोत. तर नवीन टॅक्स स्लॅबनुसार तुम्हाला पहिल्या तीन लाखांपर्यंत कुठलाही प्राप्तिकर भरावा लागत नाही. तुमचं उत्पन्न तीन ते सात लाखादरम्यान असेल तर पाच टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. तुमचं उत्पन्न सात ते दहा लाखांच्या दरम्यान असेल तर दहा टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. तुमचं उत्पन्न दहा ते बारा लाखादरम्यान असेल तर पंधरा टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. तुमचं उत्पन्न बारा ते पंधरा लाखादरम्यान असेल तर वीस टक्के प्राप्तिकर भरावा लागतो आणि तुमचं उत्पन्न पंधरा लाखांपेक्षा जास्त असेल तर त्यावर तीस टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. तर ही होती जुन्या आणि नवीन टॅक्स स्लॅबची माहिती. आता आपण बघूया या टॅक्स स्लॅबप्रमाणे कशा प्रकारे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. आज आपण सामान्य करदाते म्हणजे ज्यांचं वय साठ वर्षांपेक्षा कमी आहे आणि ज्यांचं उत्पन्न पगाराच्या माध्यमातून मिळतं अशा करदात्यांसाठी प्राप्तिकराची आकडेमोड जुन्या आणि नवीन टॅक्स रेजिमप्रमाणे कशी होईल ते बघणार आहोत. आता स्क्रीनवर जे टेबल दिसत आहे त्यामध्ये डावीकडे जुन्या करप्रणालीनुसार आणि उजवीकडे नवीन करप्रणालीनुसार प्राप्तिकराची आकडेमोड कशी होईल ते दाखवलं आहे. आता आपण असं समजूया, माझं वार्षिक उत्पन्न सात लाख पन्नास हजार रुपये आहे. यामधून दोन्ही टॅक्स रेजिमसाठी सगळ्यात पहिली वजावट म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन ही आहे. स्टँडर्ड डिडक्शन जुन्या टॅक्स रेजिमसाठी पन्नास हजार रुपये आणि नवीन टॅक्स रेजिमसाठी पंच्याहत्तर हजार रुपये आहे. तसंच आपण मगाशी बघितल्याप्रमाणे जुन्या टॅक्स रेजिम अंतर्गत करदात्यांनी केलेल्या बचती, गुंतवणुकी, खर्च इत्यादी सर्व गोष्टी गृहीत धरून वजावटी मिळतात. त्या आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत दीड लाखांपर्यंत मिळतात. हेल्थ इन्शुरन्ससाठी भरलेल्या हप्त्यावर पंचवीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत मिळू शकतात. घर भाडे तसंच गृहकर्ज इत्यादींवर सुद्धा मिळतात. तर आपण सगळ्या वजावटी मिळून एकूण सरासरी दोन लाख रुपये एवढी रक्कम धरूया. म्हणजे स्टँडर्ड डिडक्शन अधिक सर्व वजावटी मिळून अडीच लाख रुपये जुन्या टॅक्स रेजिमसाठी होतील. तर या सर्व वजावटींनंतर जुन्या टॅक्स रेजिमनुसार माझं करपात्र उत्पन्न पाच लाख रुपये एवढं शिल्लक राहील. नवीन टॅक्स रेजिममध्ये यातल्या कुठल्याच सवलती आणि वजावटी मिळत नाहीत, त्यामुळे आपण नवीन टॅक्स रेजिममध्ये या सवलती आणि वजावटी गृहीत न धरता प्राप्तिकराचे आकडेमोड करणार आहोत. तर नवीन टॅक्स रेजिमनुसार माझं करपात्र उत्पन्न स्टँडर्ड डिडक्शननंतर सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये एवढं शिल्लक राहील. आता यापुढं आपण दोन्ही टॅक्स रेजिमच्या टॅक्स स्लॅबवर प्राप्तिकराचे आकडेमोड करणार आहोत. आधी आपण जुन्या टॅक्स स्लॅबनुसार आकडेमोड करूया. तर जुन्या टॅक्स रेजिम अंतर्गत तुमच्या वार्षिक करपात्र उत्पन्नावर म्हणजे पाच लाख रुपयांवर तुम्हाला पहिल्या टॅक्स स्लॅबमध्ये म्हणजे पहिल्या अडीच लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आणि पाच लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार पुढील अडीच लाखाच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे बारा हजार पाचशे रुपये टॅक्स होईल.
आपली टॅक्सची आकडेमोड इथंच संपते, कारण आपलं करपात्र उत्पन्न पाच लाख रुपये आहे, त्यामुळे आपल्याला पुढील टॅक्स स्लॅबमध्ये जायची गरजच पडणार नाही. आता आपलं करपात्र उत्पन्न पाच लाख आहे, त्यामुळे आपल्याला जुन्या टॅक्स रेजिममध्ये कलम सत्याऐंशी ए अंतर्गत पाच लाखापर्यंतच्या रकमेवर जेवढा टॅक्स असेल तेवढी सूट मिळते आणि आपला टॅक्स बारा हजार पाचशे रुपये होत असल्यामुळे आपल्याला बारा हजार पाचशे रुपये रिबेट किंवा सूट मिळेल, त्यामुळे आपलं उत्पन्न करमुक्त होईल. आता नवीन टॅक्स स्लॅबनुसार आपलं वार्षिक करपात्र उत्पन्न सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. इथं तुम्हाला पहिल्या टॅक्स स्लॅबनुसार पहिल्या तीन लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त आणि सात लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार पुढील तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे अठरा हजार सातशे पन्नास रुपये टॅक्स भरावा लागेल. नवीन टॅक्स रेजिमसाठी आपली टॅक्सची आकडेमोड इथं संपते, कारण आपलं करपात्र उत्पन्न सात लाख रुपयांपेक्षा कमी आहे, त्यामुळे आपल्याला पुढील टॅक्स स्लॅबमध्ये जायची गरजच पडणार नाही. आता आपलं करपात्र उत्पन्न सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे, त्यामुळे आपल्याला नवीन टॅक्स रेजिममध्ये कलम सत्याऐंशी ए अंतर्गत सात लाखांपर्यंतच्या रकमेवर जेवढा टॅक्स असेल तेवढी सूट मिळते आणि आपला टॅक्स अठरा हजार सातशे पन्नास रुपये होत असल्यामुळे आपल्याला अठरा हजार सातशे पन्नास रुपये रिबेट किंवा सूट मिळेल. त्यामुळे आपलं उत्पन्न नवीन टॅक्स रेजिमनुसार सुद्धा करमुक्त होईल. आता आपण अजून काही उदाहरणं बघूया ज्यामधून आपल्याला हे लक्षात येईल की किती उत्पन्नावर कुठला टॅक्स रेजिम निवडणं योग्य ठरेल. समजा तुमचं उत्पन्न सात लाख नव्वद हजार रुपये असेल तर जुन्या टॅक्स रेजिमसाठी आपण एकूण वजावटी मिळून अडीच लाख रुपये धरले आहेत. त्यामुळे या वजावटी केल्यानंतर आपण निव्वळ करपात्र उत्पन्न पाच लाख चाळीस हजार रुपये शिल्लक राहील, ज्यावर आपल्याला एकवीस हजार तीनशे वीस रुपये एवढा प्राप्तिकर भरावा लागेल. या प्राप्तिकराच्या रकमेमध्ये चार टक्के उपकर म्हणजे एज्युकेशन सेसचा सुद्धा समावेश केलेला आहे. नवीन टॅक्स रेजिमनुसार सात लाख नव्वद हजार रुपये उत्पन्नावर पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळेल आणि उरलेल्या रकमेवर म्हणजे सात लाख पंधरा हजार रुपयावर पंधरा हजार सहाशे रुपये प्राप्तिकर भरावा लागेल. तुमचं उत्पन्न आठ लाख रुपये असेल तर जुन्या टॅक्स रेजिमसाठी सर्व वजावटी केल्यानंतर आपलं निव्वळ करपात्र उत्पन्न पाच लाख पन्नास हजार रुपये शिल्लक राहील, ज्यावर आपल्याला तेवीस हजार चारशे रुपये एवढा प्राप्तिकर भरावा लागेल. नवीन टॅक्स रेजिमनुसार आठ लाखाच्या उत्पन्नावर पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळेल आणि उरलेल्या रकमेवर म्हणजे सात लाख पंचवीस हजार रुपयांवरती तेवीस हजार चारशे रुपये प्राप्तिकर भरावा लागेल. म्हणजे आठ लाख या रकमेसाठी जुन्या आणि नव्या टॅक्स रेजिमसाठी सारखाच प्राप्तिकर भरावा लागेल. तुमचं उत्पन्न नऊ लाख पन्नास हजार रुपये असेल तर जुन्या टॅक्स रेजिमसाठी सर्व वजावटी केल्यानंतर आपलं निव्वळ करपात्र उत्पन्न सात लाख रुपये शिल्लक राहील, ज्यावर आपल्याला चोपन्न हजार सहाशे रुपये एवढा प्राप्तिकर भरावा लागेल. नवीन टॅक्स रेजिमनुसार नऊ लाख पन्नास हजार रुपयाच्या उत्पन्नावर पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळेल आणि उरलेल्या रकमेवर म्हणजे आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांवरती एकोणचाळीस हजार रुपये एवढा प्राप्तिकर आपल्याला नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत भरावा लागेल.
इथं तुम्ही वेगवेगळ्या रकमांसाठी जुन्या आणि नवीन टॅक्स रेजिममध्ये किती प्राप्तिकर भरावं लागेल हे बघू शकता. जरी तुमचं उत्पन्न चाळीस लाख रुपये असेल तर जुन्या टॅक्स रेजिमसाठी सर्व वजावटी केल्यानंतर आपलं निव्वळ करपात्र उत्पन्न सदतीस लाख पन्नास हजार रुपये शिल्लक राहील, ज्यावर आपल्याला नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये एवढा प्राप्तिकर भरावा लागेल. नवीन टॅक्स रेजिमनुसार चाळीस लाखाच्या उत्पन्नावर पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन मिळेल आणि उरलेल्या रकमेवर म्हणजे एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपयांवरती नऊ लाख दोन हजार रुपये प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. मात्र इथं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आपण जुन्या टॅक्स रेजिममध्ये ज्या वजावटींची रक्कम धरली आहे ती कमी किंवा जास्त होऊ शकते, त्यामुळे जुन्या टॅक्स रेजिमच्या प्राप्तिकराच्या रकमेत त्यानुसार बदल होऊ शकतात. मात्र या जास्त वजावटींच्या रकमेचा फायदासुद्धा एका ठराविक मर्यादेपर्यंत होतो. तुमचं उत्पन्न साधारणपणे बारा लाखांपेक्षा जास्त होतं तेव्हा तुम्हाला नवीन टॅक्स रेजिम निवडणं जास्त फायदेशीर ठरतं. तसंच थोडासा टॅक्स वाचवण्यासाठी उगीचच कर्ज काढणे किंवा इतर काही खर्च करून वजावटी मिळवणे हे सुद्धा कधीही तोट्यात जाऊ शकतं. त्यामुळे थोडासा टॅक्स भरलेला कधीही योग्य ठरतो. थोडक्यात तुमच्या हे लक्षात आलं असेल की जुलै दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये नवीन टॅक्स रेजिममध्ये केलेल्या बदलांनंतर नवीन टॅक्स रेजिमचा पर्याय निवडल्यास करदात्यांना प्राप्तिकरात जास्त बचत करता येणार आहे. तुम्हाला सुद्धा याची खातरजमा करून घ्यायची असेल तर तुम्ही गुगलवर सर्च केल्यास अनेक टॅक्स कॅल्क्युलेटर उपलब्ध आहेत, ज्यांचा उपयोग करून तुम्ही ही आकडेमोड स्वतःसुद्धा करून बघू शकता. धन्यवाद.